अनुसूचित जातीच्या 7 जागांसाठी लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने चिठ्ठ्या काढण्यात आलेत, ज्यामध्ये 4 महिलांचं आरक्षण काढण्यात आले. त्यानुसार म्हैसाळ एस, मालगाव, कोल्हापूर, बेडग अशा 4 ठिकाणी महिला अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षण पडले. उर्वरित रांजणी, उमदी आणि सावळज या जागी पुरुषांना संधी मिळणार आहे. तासगावात 6पैकी 5 गट खुले. तासगाव तालुक्यातील 6पैकी 5 गट सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेत. यामध्ये थेट महिलांसाठी एकही गट आरक्षित नाही, मात्र सर्वसाधारण प्रवर्गातून महिला सदस्य येऊ शकतात. कडेगाव तालुक्यात 4ही गट महिलांसाठी आरक्षित झालेत. यात 3 नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी तर 1 सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. वाळवा मिरजेत महिला राज. वाळवा आणि मिरज या 2 तालुक्यात प्रत्येकी 11 गट आहेत. या दोन्ही तालुक्यात महिलांसाठी एकूण 15 जागा आरक्षित आहेत. यात मिरज तालुक्यात 8 तर वाळवा तालुक्यात 7 महिला सदस्य असतील. दरम्यान आरक्षण सोडतीची मंगळवारी अधिसूचना जाहीर होईल. 14 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर या कालावधीत हरकती दाखल करण्याची मुदत आहे. जिल्हा परिषदेसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात तर पंचायत समितीसाठी हरकती असल्यास तहसीलदार कार्यालयात हरकत दाखल करता येईल. 27 ऑक्टोबरपर्यंत हरकतीवर घोषवारा जिल्हाधिकारी विभागीय आयुक्तांकडे सादर करतील. 31 ऑक्टोबरपर्यंत विभागीय आयुक्त अंतिम निर्णय देतील. 3 नोव्हेंबरपर्यंत जिल्हाधिकारी अंतिम आरक्षण जाहीर करतील. अध्यक्षपदाचे दावेदार. जिल्हा परिषद अध्यक्षपद सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाले. यामध्ये भाजपकडून मीनाक्षी नानासाहेब महाडिक, हर्षदा राहुल महाडिक, रेणुकादेवी सत्यजित देशमुख, एकनाथ शिंदे, शिवसेनेकडून शीतल अमोल बाबर, सोनिया सुहास बाबर, रयत क्रांतीकडून मोहिनी सागर खोत, अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसकडून देवयानी नाईक, राष्ट्रवादी पवार गटाकडून सुप्रिया देवराज पाटील, संगीता संभाजीराव पाटील, अश्विनी नाईक, भाग्यश्री वैभव शिंदे, मेघा संभाजी कचरे, काँग्रेसकडून वैशाली शांताराम कदम यांची नावे चर्चेत आहेत. यांचा झाला पत्ता कट. माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, प्राजक्ता कोरे, शिवाजी डोंगरे, काँग्रेसचे पक्ष प्रतोद जितेंद्र पाटील, माजी सभापती प्रमोद शेंडगे, सुषमा नायकवडी, जगन्नाथ माळी, आशा पाटील, अरुण राजमाने, अरुण बालटे.